साहेब रिसर्च सेंटरच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण YCMOU परीक्षेचा अभ्यास नेमका कसा करायचा, त्यासाठी कोणते पॉईंट्स नेमके वाचायचे, तसंच Old Question पेपरची लिंक तुम्हाला कुठे भेटेल, या सगळ्याचे डिटेल्स आम्ही या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि जर तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की विचारा.
केवढा अभ्यास, एक्झाम सुद्धा जवळ आले आणि साधा मी बुक्स पण ओपन केले नाही. अभ्यास कसं सुरुवात करू काहीच समजत नाही.
अगं, टेन्शन घेतलं तर काहीच होणार नाही. आणि मोबाईल आता बसलेस त्यापेक्षा अभ्यासावर लक्ष दे ना आणि तुझं टाइम मॅनेजमेंट कर, म्हणजे तुला अभ्यासाचं टेन्शन पण येणार नाही.
हो ग, तेच झालंय. आता कोणत्या सब्जेक्टचा पहिला अभ्यास करू तेच समजत नाही.
अगं, मी सुद्धा अभ्यासाला सुरुवात केली आताच. आणि तू ते साहेब रिसर्च सेंटरच्या युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत नाहीत का? ते व्हिडिओ बघूनच मी रोज अभ्यास करते. या बघ आल्या. हाय.
हाय.
काय ग, आज दोघी एकत्र आलात?
अगं, जरा बहिणीचं लग्न आहे, त्याची तयारी चालली आहे, त्याच्यामुळे शॉपिंगला गेलेलो.
अरे वा.
अरे, योगिनीच्या चेहऱ्यावर 12 का वाजले?
अगं, YCMचे एक्झाम जवळ आले ना, त्याचं जरा टेन्शन आहे.
टेन्शन कशाला घेते? आमची एक्झाम तेव्हा झाली. मी पण आत्ताच अभ्यासाला सुरुवात केली आहे. साहेब रिसर्च सेंटरचे व्हिडिओ बघून मला खूप माहिती मिळाली.
काय गं, कसली माहिती?
तू साहेब रिसर्च सेंटरचे चॅनलवरचे व्हिडिओ नाही बघत?
आपण SPK कॉलेजच्या YCM मध्ये ऍडमिशन घेतलं म्हणून खरंच खूप बरं झालं. आता मी त्यांचं जे साहेब रिसर्च सेंटरच्या नावाने युट्यूब चॅनल आहे त्यावर बरीच माहिती ते अपलोड करतात आणि ते व्हिडिओ बघूनच माझा अभ्यास सुद्धा आता चांगला झालाय. यावर स्टुडंट्सना माहिती मिळेल असे व्हिडिओ नेहमी अपलोड होत असतात.
हो, आता एक्झाम जवळ आली आहे, त्यामुळे त्यांचे नोट्स कसे काढायचे, इम्पॉर्टंट पॉईंट्स कोणते काढायचे, याची माहिती मला त्यांचे व्हिडिओ बघून मिळाली.
अरे, मी तर बघितलंच नाही. मी आताच यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करते, म्हणजे मला पण वेळोवेळी नोटिफिकेशन मिळते.
मी पण रेग्युलर त्यांचे अपडेट्स बघेन आणि अभ्यासाला सुरुवात पण करेन.
अगं, हेच व्हिडिओ कायम बघत जा, कारण ते आपल्या फायद्यासाठी व्हिडिओ टाकतात ना. मी तर कामावर जाते, त्यामुळे मला अभ्यास कसा करायचा हेच समजत नव्हतं, पण ह्यांचे व्हिडिओ बघून मला माझ्या अभ्यासासाठी सुद्धा एक दिशा मिळाली आहे.
योगिनी आणि उमाली, आता त्यांचे व्हिडिओ बघत जा. मी आणि प्राजक्ता तर बघतोच. आमच्या घरात लग्नाची तयारी जरी चालू असली तरी मला टेन्शन नाही आहे अभ्यासाचं. मी त्यांचे व्हिडिओ बघून माझा अभ्यास होतोय.
Thanks to Saheb Research Centre की त्यांच्या या यूट्यूब चॅनलमुळे आमच्या ज्या मनात शंका असतात त्या अगोदरच दूर होतात. हे व्हिडिओ बघून एक दिशा सुद्धा मिळते.
हो ग, खरंच.
चला आता ज्या कामासाठी आलं ते काम करूया का?
चला हो, आपण Old Question पेपरचे आन्सर शोधूया आणि आपल्याला त्या क्वेश्चन पेपरची लिंकसुद्धा त्या व्हिडिओमधूनच मिळेल.
हो, असेच माहितीपूर्वक व्हिडिओ आमच्या चॅनलवर म्हणजेच साहेब रिसर्च सेंटरच्या यूट्यूब चॅनलवर नेहमीच पोस्ट होतात. त्यामुळे हे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाही, आताच चॅनल सबस्क्राईब करते आणि मला वेळोवेळी
कट करा.
कळलं नाही, मी वेगळं बोलले.
अगं चालता समीर, कट करा.
काय?
अगं बरोबर बोलली. हो, हला नका तुमची जागा.